हाय, हॅलो, नमस्कार. मी सुनंदा. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओचा जो विषय आहे तो आहे माझ्या स्वतःच्या आईवर आहे. आणि <coughs> मी एक ह्याच्या अगोदर एक व्हिडिओ टाकलेला आहे की एका विधवा स्त्रीला तिला सन्मानाने जगण्याचा अधिकार नाही का, हा एक विषय व्हिडिओ टाकलेला आहे मी आणि तो एका ताईवर आहे. पण जो मी आत्ता जो व्हिडिओ बनवणार आहे तर तो माझ्या स्वतःच्या आईवर व्हिडिओ आहे. तर कृपया सर्वांनी कमेंट व्यवस्थित करा, कारण आई ही आई असते आणि या जगामध्ये प्रत्येक आई ही दुःख भोगत असते. तर त्याच्यामुळे सर्वांनी प्लीज, मी सर्वांना विनंती करते की सर्वांनी कमेंट या व्यवस्थित करा. तर समाजाने माझ्या आईच्यामध्ये एक प्रश्न आणला होता, मनामध्ये प्रश्न आणला. <coughs> समाजाने माझ्या आईच्या मनामध्ये एक आणून दिलेला एक प्रश्न, आणि तो प्रश्न असा होता की खूप म्हणजे असा एकदम मनातून, म्हणजे एका स्त्रीचं जे सौभाग्य असते, एक स्त्री जे कुंकवासाठी एवढं लढत असते, त्या स्त्रीच्या मनामध्ये आणून दिलेला एक असा गंभीर विषय होता. आणि तो म्हणजे की मी कुंकू लावू किंवा नको लावू. तर प्रत्येक स्त्रीला, सुवासिनीला प्रत्येक चांगल्या कार्यामध्ये सहभाग करू देतात आणि एका विधवा स्त्रीला अशा कोणत्या पण कार्यामध्ये सहभागी होऊ देत नाहीत. तर मी आता खेड्यापाड्यामध्ये वगैरे फिरते, कुठं लग्न वगैरे काही कार्यक्रम असला तर तिथं अजूनसुद्धा तरीही हे विरोध करणारी जी असते ही स्त्रीच असते. लगेच स्त्री म्हणा, एखादी बाई म्हणते की नाही, ती विधवा आहे, तिला हात नका लावू देऊ. तर समाजाने खूप मोठा प्रश्न आणून दिला होता तो माझ्या आईच्या मनामध्ये. आणि तेव्हा म्हणजे एवढी माझी आई खूप अशी व्याकुळ झालेली होती की मी काय करू आता. पण आम्ही दोघं भावंड होतो. आमच्या जीवाकडे बघून तिला तिचं, कारण हा प्रश्न आहे माझ्या आईच्या जीवनावरचा, त्याच्यामुळे माझ्या डोळ्यात पाणी राहणारच आहे. मी कितीही म्हटलं की मी डोळ्यात पाणी आणू येऊ देणार नाही, पण ते तर मी थांबू शकत नाही, कारण हा जो जीवन प्रवास आहे माझ्या आईचा तो मी जवळून बघितलेला आहे. तर चला आता सुरुवात करते. एक दिवस होता उन्हाळ्याचा, उन्हाळ्याचा दिवस होता. मी चौथीला होते.
आणि उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आपल्या खेड्यामध्ये सुरू असते वाळवणाचे पदार्थ बनवणं. तर कुरवड्या खारुड्या झाल्या होत्या माझ्या आईच्या. आणि आमच्या इकडे बुलढाणा जिल्ह्यामध्ये याचे बनवतात, ज्वारी असते ना, ज्वारी आणि थोडेसे गहू भरडून त्याच्यात थोडंसं गव्हाचं जे आंबट पाणी असते ते टाकून धापोडे बनवायचे. आता नाहीत बनवत एवढे, पण तेव्हा बनवायचे, कारण शेतात वगैरे जावं लागायचं. तर शेतात जेव्हा सोबत भाकर न्यायचे तर त्या भाकरीसोबत खायला खूप छान लागायचे ते चुलीत भाजून धापोडे म्हणतात त्याला. तर ते आमच्या विदर्भात अजून बनवतात बुलढाणा जिल्ह्यामध्ये. तर माझं माहेर बुलढाणा जिल्ह्यामधलंच आहे, मेहकर तालुका आहे आमचा आणि तिथलंच छोटंसं खेड आहे माझं माहेर. तर सकाळची वेळ होती, आई माझी माय बनवत होती धापोडे. तर धापोड्याचं शिजवलं होतं आणि टाकले होते. तर काहीतरी संकट यायचं होतं म्हणून एवढे आमच्या दारामध्ये लिंबाचं झाड होतं मोठं आहे अजूनसुद्धा. तर एवढे कावळे येऊन बसले, कावळे नाही सॉरी, ते काळे पाखरं असतात, पक्षी असतात, त्यांचं लाल चोच, तोंडाचा भाग काळा असतो आणि मागच्या शेपटीच्या भागाला लालसर असते. पण तो काळाच पक्षी असतो, फक्त शेपटीच्या मागे लाल कलर असते आणि तोंड त्याचं काळं असते. इतके पक्षी येऊन बसले होते की खूप सारे पक्षी येऊन बसले होते. मग तेवढ्यात आता माझी आई टाकत होती. आता रोजचंच काम म्हटल्यानंतर माझी आई काम करत होती, ते धापोडे टाकत होती वरती पत्रावर. मग माझे बाबा म्हणत होते की माझं पोट दुखत आहे. मग माझी माय म्हणली की जा म्हणे मेहकरला दवाखान्यात जा म्हणे. मग म्हणे हो म्हणे, सकाळची गाडी होती 7 वाजताची बस, तर सायळाला जाणारी बस होती. तर माझे बाबा म्हणले हो म्हणे दवाखान्यात जाऊन येतो. मग मी लहान होती, मी चौथीलाच होती. माझ्या बाबांना म्हटलं की बाबा मी येऊ का तुमच्यासोबत? तर माझे बाबा म्हटले नाही म्हणे, आता 10 वाजता मी वापस येतो म्हणे दवाखाना करून. मग तेव्हा काय आता आई काम करत होती, मग रात्रीची खिचडी होती, गरम केली आणि नाश्ता करून गेले समजा. आता 10 वाजता वापस येणार म्हटल्यावर तोपर्यंत स्वयंपाक होते म्हटलं. मग माझे बाबा गेले, एकटे गेले आणि आम्ही बघतो वाट. तर दवाखाना वगैरे केला की नाही माहीत नाही, पण कोणी लोकं सांगत होते की मेहकरमध्ये 1-2 जणांना दिसले ते. आणि मग नंतर घरी आलेच नाही. तो म्हणजे आमच्यासाठी खूप मोठा काळा दिवस होता. जे पक्षी आले होते ते सगळं म्हणजे आमचं काळंच झालं त्या दिवशी.
तर आम्ही बघतो वाट, संध्याकाळपर्यंत वाट बघितली. म्हटलं सकाळ 11 वाजेपर्यंत बघितली. नंतर म्हटलं मग काय काम करत असतील, येतील 4-5 वाजेपर्यंत. 5 वाजताची एक गाडी होती. म्हटलं 5 वाजता येतील, कारण आमचं 5च किलोमीटर मेहकर आहे आणि मेहकर आमचं काहीही आणायचं म्हटलं तर मेहकरलाच जावं लागते. म्हणजे 5च किलोमीटर म्हटल्यानंतर सर्व आमचं मेहकरलाच होतं. तर बघतो आम्ही वाट, तर कशाचा पत्ताच नाही वडिलांचा. मग फोन केला, फोन नव्हता तेव्हा. तर मग निरोप दिला माझ्या भावाला, मोठ्या भावाला. आणि घरची सगळी परिस्थिती एकदम व्यवस्थित होती. माझे मोठे भाऊ सर्व्हिसला होते, तर ते मनी ऑर्डर पाठवायचे आम्हाला दर महिन्याला. माझे वडील, माझ्या वडिलांकडून शेतातलं काम होत नव्हतं, तर दर महिन्याला आम्हाला मनी ऑर्डर पाठवायचे माझे भाऊ. तर फक्त आई शेतातलं काम करायची. वडील चांगले होते, चालते फिरते होते, पण त्यांना थोडासा त्रास होता पोटाचा. तर त्यांना हर्निया झालेला होता. तर हर्नियाचं ऑपरेशन डॉक्टरांनी सांगितलं होतं की करू नका, कारण वय थोडंसं जास्त झालेलं होतं, तर करू नका म्हणत होते. पण त्यांचा त्रास पोटाचा बघवला जात नव्हता. त्याच्यामुळं मग माझ्या भावाला वाटलं होईल सक्सेस, झालं चांगलंच आहे. सक्सेस झालं ऑपरेशन, चांगले झाले ते. पण त्यांच्या डोक्यामध्ये थोड्या दिवसांनी काहीतरी फरक पडला. मग त्यांना आठवण नव्हती राहत. तर दवाखान्यामध्ये गेले ते, आणि जेव्हा दवाखान्यामध्ये गेले आणि वापस आम्ही वाट बघत होतो, तर वाट बघतो बघतो पण कशाचं, वाट बघितली, खूप बघितली, पण शेवटी घरी आलेच नाही. मग रिपोर्ट वगैरे दिला पोलीस स्टेशनमध्ये. मग मला पण नेलं होतं पोलीस स्टेशनमध्ये की मी बोलली होती ना शेवटची माझ्या वडिलांसोबत. मग तिथलचे आमच्या गावचे पोलीस पाटील आहे, त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये नेलं. मग आईला मला प्रश्न विचारत होते पोलीस. पहिला प्रश्न पोलिसांचा की घरी काही भांडण झगडा झाला का? नाही. माझी आई शांत स्वभावाची आहे आणि माझी आई कधीच भांडण करत नव्हती वडिलांसोबत माझ्या. माझे वडील तापट होते पण आई शांत होती. तर पहिला प्रश्न, घरी काही भांडण वगैरे झालं का? तर नाही. मीच होती ना घरी, तर मी सांगितलं, म्हणलं भांडण वगैरे काहीच नाही झालं, फक्त त्यांची थोडीशी मानसिक स्थिती बदललेली होती, कारण त्यांना आठवण नव्हती राहत आणि काही गोष्टी अशा बडबड करायचे.
तर मग रिपोर्ट दिला, सगळं झालं. माझे भाऊ पण घरी आले. बाहेर गुजरातमध्ये होते ड्युटीला माझे भाऊ. तर माझे भाऊ पण घरी आले. मग रिपोर्ट दिला, टीव्हीवर बातमी वगैरे. म्हणजे ही गोष्ट आहे 95, 96, हां, 96ची गोष्ट आहे. तर खूप शोधलं माझ्या वडिलांना, खूप म्हणजे भरपूर शोधलं माझ्या भावाने त्या काळामध्ये, पण काहीच पत्ताच लागला नाही. कुठं गेले, काय गेले, सगळीकडं सगळे आमचे माझे चुलत भाऊ सगळे सगळे जिकडं तिकडं पाहायचे, सगळे शोधायचे, पण काहीच पत्ता लागला नाही. कोणी सांगायचं इकडे, मग तिकडंच जायचं, कोणी सांगायचं तिकडे दिसले, मग तिकडंच जायचं, पण काहीच पत्ता लागला नाही. मग माझे वडील गेले, पण समाजामध्ये म्हणजे खूप बेकार काही झालं की तो प्रश्न येतो स्त्रीवर. आणि तसाच प्रश्न माझ्या आईवरसुद्धा आला की म्हणजे आता भावकी म्हणतात ना, तर भावकी म्हणायचे, गावातले म्हणायचे म्हणायचे बाई हीच काय भांडली असेल, हीच काय बोलली असेल, असा प्रश्न सुरू होता. पण माझी आई खूप शांत स्वभावाची होती, अशी भांडणारी बोलणारी नव्हतीच. आता ते आम्ही जवळून बघितलं, आम्हाला माहीत आहे. वडील वडील त्रास द्यायचे, पण आई कधी त्रास म्हणजे हे नाही करायची, उलटून बोलणं वगैरे आईला नव्हतं येत. तर हा स्वयंपाक वगैरे लवकर नाही झाला तर वडील बोलायचे, पण आई नाही कधी सोडून बोलायचे. आई माझी शांत स्वभावाची. तर शेजारी पाजारी आपल्या घरातलेच जवळचेच जास्तीत जास्त त्रास देतात. अशा माणसाला ज्याचा आधार खचलेला असतो त्या माणसाला आधार द्यायचं सोडून खूप त्रास देतात, मानसिक त्रास देतात. आणि हा त्रास आम्ही जवळून स्वतः बघितलेला आहे. माझ्या आईला किती त्रास झाला तो आम्हालाच माहीत आहे. मग वडील गेल्यानंतर खूप शोधलं, खूप शोधलं, माझ्या भावाने खूप पैसे लावले, पण तरीसुद्धा काहीच फायदा नाही झाला. मग आई कामाला वगैरे जायची, मनस्थिती नव्हती व्यवस्थित आईचीसुद्धा, कारण टेन्शन डोक्यामध्ये एकच, आम्ही दोघं भावंडं लहान, माझा भाऊ सातवीला, मी चौथीला, काय करायचं आता या लेकरांचं शिक्षणाचं. माझा भाऊ होता हिवरा आश्रमला शाळेत आणि मी गावातच होते. गावातून मग माझी चौथी झाली, मग पाचवीसाठी मला बाहेरगावी टाकलं होतं. माझ्या बाबांनीच टाकलं होतं, दाखला दिला होता तो. तर बाहेरगावी म्हणजे 5-6 किलोमीटर तर रोज पायी पायी येणं जाणं. आणि भाऊ होता माझा हिवरा आश्रमला. तर बघा, एका माणसामुळे सगळ्या घराची मेंटॅलिटी खूप म्हणजे अशी हे होऊन जाते, खूप बेकार कंडिशन होते. आणि ज्याच्यावर ही बीतते त्यालाच माहीत असते. तर खूप म्हणजे खूप वाईट दिवस काढलेले आहेत आम्ही. आता हे शेअर करायचं नव्हतं मला, पण मी तो ह्याच्या अगोदरचा व्हिडिओ काढला, टाकला. त्याच्यावरून मग मला असं वाटलं की जाऊ द्या, आपलं पण जे मन आहे ते आपण व्यक्त करावं. कारण मी माझ्या आईला जवळून बघितलेलं आहे आणि माझ्या आईने एकटीनं आम्हाला सांभाळलेलं आहे. कसा समाज एका बाईवर शिंतोडे उडवतो, कसा एका बाईचं खच्चीकरण करतो समाज, ते मी स्वतः बघितलेलं आहे. तर माझ्या आईला खूप टॉर्चर करायचे, खूप म्हणजे असे हे बोलायचे, हिच्यामुळेच गेला असेल, हिनंच काय बोलले असेल, हिचंच असं तसं काही, म्हणजे खूप काही काही बोलायचे. एका बाईच्या डोक्यावरचं छत्र गेलं की तिला एकदम म्हणजे कमी लेखल्या जाते आपल्या समाजामध्ये. जरी बाबासाहेबांनी मनुस्मृती जाळली, पण तरीसुद्धा अजून जे अशिक्षित आहेत त्यांच्या डोक्यामधली मनुस्मृती अजूनसुद्धा गेलेली नाही. तर वडील गेल्यानंतर आईला तर त्रास झालाच माझ्या, पण आम्हालासुद्धा. ज्याचे वडील नसतात ना, तर त्या लेकरांना खूप असं हलकटसारखं बोलतात समाजामध्ये. आणि जास्तीत जास्त घरातलेच असतात, बाहेरचे तर बोलतातच, पण घरातलेसुद्धा असं टोचून बोलतात. तर खूप मनाला त्रास होतो, खूप म्हणजे खूप मनाला त्रास होतो. तर आमचं लहानपण गेलेलं आहे, आम्हाला समजते त्या गोष्टी काय असतात. तर एका बापाविना वडिलांची परिस्थिती काय असते ते आम्हाला माहीत आहे. तर नंतर मग आईनं खूप कष्ट करून आम्हाला जगवलं. तर मला म्हणजे माझं एवढं हृदय भरून येते की मला आवरणं मुश्किल होत आहे. कारण आई ही कधीच आपल्या लेकरांना सोडून जात नसते. भलेही एखाद्या माणसाची जर बायको वारली तर तो माणूस दुसरं लग्न करतो. 2 मुलं असो, 3 मुलं असो त्याला, तरी तो दुसरं लग्न करतो. पण आई ही कधीच आपल्या लेकरांना सोडून कुठे जात नाही. भले आत्ताचा काळ वेगळा आहे, पण जी माझी कंडिशन सांगते माझ्या आईच्या काळातली, त्या काळात असं बिलकुल होत नव्हतं. आत्ताच्या काळातली नाही ही गोष्ट. त्याच्यामुळे पुरेपूर व्यवस्थित ऐका आणि कमेंट करणाऱ्यांना प्लीज व्यवस्थित कमेंट करा. तर आईने आम्हाला, माझ्या भावाला, मला खूप छान संस्कार दिले. असं म्हणजे स्वाभिमानाने जगायला शिकवलं आणि स्वाभिमानाने जगायला शिकवलं. आईवडिलांनी तर शिकवलंच, पण समाजाने सुद्धा शिकवलं की हा समाज एका वडिलाचं छत्र हरवल्यानंतर मुलांना कसं टॉर्चर करतो, कसं त्यांचं बोलणं असते, कसा त्रास देतो, हे आम्ही अनुभवलेलं आहे. समाजातील समजा भावकीतील घरं तर देतातच, पण जे आपल्या जवळचे सुद्धा असतात, ज्यांना आपलं बरं दिसत नाही, ते सुद्धा आपल्याला चांगल्या नजरेने बघत नाहीत. ते सुद्धा आपल्याला टॉर्चर करत असतात.
सख्यातले सख्खे जरी असले तरीसुद्धा ते टॉर्चर करतात. तर माझ्या आईला खूप मग खूप वर्ष झाले. मग सगळे म्हणायचे, आता कुठं असन का ते, आता जिवंत थोडी आहे, मग कशाला कुंकू लावायचं. मग आता एका आईचं मन होत, माझ्या आईचं मन होत नव्हतं की कसं आपण आपल्या हाताने त्यांचं काहीच नाही केलं, मग कसं आपण कुंकू पुसणार. तर दोन्ही साईडनं बोलायचे. तर म्हणायचे, आता कशाला कुंकू लावायचं, कशाला जोडवे घालायचे. आणि समजा एखाद्या वेळेस जर नाही लावला तर मग म्हणायचे, हिनं काही केलं का हातानं, मग कशाला कुंकू लावत नाही, लावायचं. म्हणजे असा दुविधा मनस्थितीमध्ये होती माझी आई. तर मी खरंच म्हणजे असं माझ्या मन एकदम अंतःकरण भरून येते माझ्या प्रत्येक गोष्टीमध्ये की खरंच आपला हा समाज, अरे जीवन एकदाच आहे. मग त्या बाईलासुद्धा जे विधवा, माझ्या आईची गोष्ट तर सोडा, माझ्या आईनं तर बिचारीनं काहीच केलं नाही माझ्या वडिलांचं, पण ज्या स्त्रिया विधवा होतात आणि समजा त्यांची काही भांडण तंडण होऊन जर त्यांचे वडील, त्यांचे नवरे जर मरत असतील तर त्या स्त्रीला किती खालच्या थरामध्ये गिनल्या जाते, तिला तर एखाद्या अपराध्यासारखं बघितल्या जाते. तर माझी एकच विनंती आहे सगळ्यांना की विधवा ही कधीच तिच्या स्वतःच्या मनाने झालेली नसते, तिलासुद्धा जगावं वाटते, हौस मौज सगळं करावं वाटते, तिलासुद्धा मन असते, कारण जन्म हा आपला एकदाच आहे. मग तिला तिच्या मनाने चांगलं जगू द्या, ना की तिला पण प्रश्न पडेल की आपण जगण्यापेक्षा मेलेलं बरं. तर माझ्या आईलासुद्धा हाच प्रश्न पडला होता की माझे बाबा तर गेले होते, पण आईला वाटायचं की खरंच ह्या अशा जगण्यापेक्षा मेलेलं पुरलं. पण आमच्या दोन्ही भावंडाकडे बघून माझी आई खूप म्हणजे चांगले संस्कार दिले माझ्या आईने, आम्हाला सांभाळलं, खूप चांगले संस्कार दिले. तर या समाजाचे बोलणे खाऊन, या समाजामध्ये असं टॉर्चर हे होऊन जे जीवन काय असते ते आम्ही खरंच खूप जवळून अनुभवलेलं आहे. तर तोच समाज आपल्याला जगायला शिकवते, लढायला शिकवते. तर आम्ही त्याच समाजामध्ये राहून जगलो पण, लढलो पण आणि सगळ्यांचे बोलणे खाऊन आज चांगल्या म्हणजे उंच ह्याच्यावर पोचलेलो आहोत. फक्त एक खंत मनामध्ये आहेच की वडिलांचं आमच्या हातून जर काही झालं असतं, आम्ही त्यांचं काही केलं असतं दुःखसुख, तर थोडं बरं वाटत होतं.
पण आजची जी परिस्थिती आहे आम्हाला की जे माझा भाऊसुद्धा खूप चांगल्या पोस्टवर आहे आणि माझंसुद्धा खूप चांगलं आहे आणि ते माझ्या मोठ्या भावामुळे. मोठ्या भावाने खूप चांगल्या पद्धतीने आम्हाला घडवलं, शिकवलं. पण जो बाकी जो समाज असतो तो बाकी समाज माणसाला जगू देत नाही, खरंच जगू देत नाही. खूप अशा खालच्या स्तराने बघतो. तर माझं सगळ्यांना एकच उद्देश आहे की जे माझी कळकळीची सगळ्यांना एकच विनंती आहे की ज्या मुलाला आईवडील नाहीत त्यांना आपण चांगल्या पद्धतीने बघा. त्यांची जास्त म्हणजे हेळसांड करू नका, त्यांना टॉर्चर करू नका, त्यांच्या जीवाला लागेल असं बोलू नका. कारण ती कंडिशन आमच्यावरून गेलेली आहे. म्हणून मी म्हणजे असं अंतःकरणातून सांगत आहे तुम्हाला की प्लीज त्याला पण जगावं असं वाटते, त्याची पण इच्छा असते. तर माझा व्हिडिओ बनवण्याचा एकच उद्देश आहे की माझ्या आईला जो पडला होता जो प्रश्न की मी आज कुंकू लावू की नको लावू, हा समाजाने माझ्या आईच्या मनात आणून दिलेला प्रश्न. तर मग माझे भाऊच मला म्हणायचे की आता लावू नको म्हणायचे. मग आता माझी आई अष्टगंध लावते. तर बघा किती समाज माणसाला एखाद्या बाईचा नवरा जर गेला तर तिला किती छळतो. तर हेच मला तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगायचं होतं. आणि प्लीज सर्वांना एकच विनंती आहे की कोणीही घाण कमेंट करू नका आणि ज्यांना आईवडील नाही त्यांची खरंच साथ द्या, त्यांना खरंच खूप गरज असते. तर प्लीज सर्वांनी माझा शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ही माझ्या आईची रिअल स्टोरी आहे आणि ती मी जवळून बघितलेली आहे. तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.